आता सध्या नाही का चर्चेत आहे चार महिला. त्याच्यानंतर इकडं अं, खुबी कर्नाळा नाही, किरेश्वरला गेल्यानंतर परत तिथं पण चार, अं, कोलेवाडे असं खिरेश्वर असं म्हणजे बरेचसे, मला आता त्यांचे नाव पण नाही सांगता येणार कोणी, म्हणजे इच्छुक भरपूर आहेत नाही का असे, पण कामाचं एक पण नाही त्याच्यामध्ये.
कोण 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 नाव आहे त्यांची काय?
असं काम म्हणजे कोण आहे का बुवा यांनी काम केलं असं पाच वर्ष याच्या अगोदर चर्चेत होतं किंवा काम केलं होतं, पण ते जाऊ द्या मोरे, असेल काय असेल. फक्त मला काय म्हणायचंय, पूर्व पट्ट्याला आतापर्यंत आपण संधी दिली ना, मग आता पश्चिम पट्ट्याला आता प्रथमतः नाही मिळतोय, तर त्यासाठी मला वाटतंय का नाही पक्ष न बघता सगळ्या या जे का- कार्यकर्ते नेते आहेत ना यांनी एकत्र यायला पाहिजे आणि पश्चिम पट्ट्यात एक सगळ्यांनी एकत्र येऊन एक काम केलं पाहिजे आणि एकच महिला दिली पाहिजे, नाही तर काय होतं, यांची नाही का मंडळी वाटते अं, अं, ती बीजेपी कडून मागतात. आता पंडित मेवाने हा माणूस कामाचा चांगला माणूस आहे पहिली गोष्ट म्हणजे, पण त्याचं जे जे नाही बीजेपीचं ते बीजेपी लोक आपल्याकडे ह्या भागात मला नाही वाटतं स्वीकारतील. त्याच्यानंतर मला वाटतं आता ते तुमच्या तिथं तळेरान पट्ट्यामध्ये अं, गोडे सर नाही का, ते पण अं, त्यां- शंकर गोडे त्यांचं पण एक विषय आहे, पण आता त्यांना पक्ष कोणता ते पण लोकांना माहित नाही.
शंकर गोडे.
त्याच्यानंतर गारे सर आहेत वाटते का काय, आणि अजून अं, डावकर पाटील ते एक म्हणजे तिकडे चार उमेदवार आहेत ति- त्या पट्ट्यामध्ये.
अजून कोण आहे?
त्याच्यानंतर बुधाजी शिंगाडा, बुधाजी शिंगाडे म्हणजे कसं कार्यक्षम आहे मला वाटतं, म्हणजे त्याची बायको पण याच्या अगोदर आहे, त्यांची मंडळी सरपंच पाच वर्ष होती आणि तिथल्या लोकांनी जर विचार केला तर शंभर टक्के ते पण सीट निघू शकतं. आणि राहिला विषय आता इथं प- पंडित मेमाने इकडे ना गायकवाड म्हणून आज इच्छुक आहे त्यांची नाही का तसेच, पण मला वाटत नाही पक्ष त्यांना अं, हे, अं, देईल की नाही का तिकीट देईल किंवा देईल नाही, तो पुढचा प्रश्न आहे.
ही सर्वांची तुम्ही यादी सांगितली.